सामाजिक संस्था गेल्या 20 वर्षांपासून हेदुळीपाडा या आदिवासी भागात कार्यरत असून पाड्यावर चला या उपक्रमाअंतर्गत विविध सण उत्सव. बीइंग कॉमन सामाजिक संस्था गेल्या 20 वर्षांपासून हेदुळीपाडा या आदिवासी भागात कार्यरत असून पाड्यावर चला या उपक्रमाअंतर्गत विविध सण उत्सव साजरे करण्याबरोबरच उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सातत्यानं करत आहे. मागील वर्षी बीइंग कॉमन संस्था आणि साधू वासवानी मिशन यांच्या वतीनं पाड्यावर फराळासाठी संपूर्ण किराणा किट वाटप करण्यात आले, तर यावर्षी प्रत्येक कुटुंबाला दिवाळी फराळ देण्यात आला. यावेळी पाड्यातील ग्रामस्थांनी नेहमीप्रमाणे उत्साहाने स्वागत केले. संस्थापक अध्यक्ष vikram kadam यांनी सांगितले की हे सेवाकार्य करण्याची संधी देवाने मला आणि आमच्या सहकाऱ्यांना दिली आहे, हे आमचे भाग्य आहे. संस्था अस्तित्वात असेपर्यंत हे कार्य असेच सुरू राहील, असा शब्द त्यांनी ग्रामस्थांना दिला आहे. ग्रामस्थांनी kadam यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करून त्यांना आशीर्वाद दिले आहेत. यावेळी बीइंग कॉमन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष vikram kadam, doctor Akshaya Pawar, अक्की भडके, दीपाली kadam, doctor Sneha Kulkarni उपस्थित होते. साधू वासवानी मिशनच्या दृष्टी सावलानी यांचे आणि बीइंग कॉमन संस्थेच्या सदस्यांचे आभार ग्रामस्थांच्या वतीनं रामदास शीद यांनी मानले.
असून आमची सगळी सोय आहे, पाण्याची, पोरांची, बाळांची सगळी सोय आहे. विक्रम, हा विक्रम आमचा मुलगा, हा 20 वर्षापासून आम्हाला मदत करतो, पोरा सोराले, पाणी पावसाले. हा काही समस्या असली तरी धावून येतो.
दिवाळीसाठी काही ना काही पण ते प्रत्येक दिवाळीला आणतात. प्रत्येक दिवाळीला आमची दिवाळी साजरी करतात, पाण्याची व्यवस्था करतात, पाणी चांगलं आम्हाला देतात त्यांच्यापासून. परत काय, vikram kadam या सगळ्या गावाचा विकास करतात. हा, त्यांचं मतदान नाही तरी मदत करतात आम्हाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.
Can.